नमस्कार, सुनिता's किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी कांद्याच्या पातीचा पराठा बनवणार आहे. त्यासाठी मी कांद्याची पात स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि बारीक अशी कट करून घेतलेली आहे. एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण आता कांद्याची पात घालूया. आता यामध्ये मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेते, एक चमच हिरवी मिरची, लसूण आणि जिरे याचा ठेचा बनवलेला आहे तो घालूया. आता चवीनुसार मीठ, अर्धा चमच हळद, अर्धा चमच गरम मसाला, एक चमच धनेपूड आणि एक चमच लाल तिखट घेतलेला आहे. हिरव्या मिरची घेतलेलीच आहे. आता आपण हे यामध्ये घालूया. थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमच ओवा घेतलेला आहे, हातावर चोळून घेऊया. एक चमच तेल घेऊया आणि छानपैकी आता आपण हे पीठ मळून घेऊया. सर्व एकत्र करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून पीठ छानपैकी मळून घेऊया. मस्त असं आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता छानपैकी आपण पराठा लाटून घेऊया. मस्त असा आपला पराठा लाटून तयार झालेला आहे. तवा गरम झालेला आहे. आता आपण पराठा टाकून घेऊया. छानपैकी तेल सोडूया.
दोन्ही बाजूने तेल लावून छानपैकी पराठा भाजून घेऊया. मस्त असा खरपूस आपण पराठा भाजून घेऊया. मस्त असा आपला कांद्याच्या पातीचा पराठा तयार आहे. आता आपण काढून घेऊया. मस्त असा आपला कांद्याच्या पातीचा पराठा तयार आहे. दही, लोणचं, कढीपत्त्याची चटणी याच्याबरोबर हा पराठा खूप छान लागतो. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.